शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. आज रात्री दरम्यान राज्यातील वातावरणात अचानक मोठा बदल होऊन काही भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह मोठ्या जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. तर जाणून घेऊया सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर त्यासोबतच पुणे, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार, मुंबई, ठाणे, पालघर या सर्वत्र परिसरामध्ये आज रात्री मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. त्यासोबतच उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या परिसराला देखील हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा आज रात्री तर मोठ्या जोरदार पावसाचा इशारा उद्याच्या दरम्यान देण्यात आला आहे. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर, जालना तसेच नांदेड, हिंगोली, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज रात्री झालेला पाहायला मिळेल. विदर्भामध्ये पाहिले असता विदर्भातील अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, नागपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा या सर्वत्र परिसरामध्ये आज रात्रीला ढगाळ वातावरण निर्माण होईल. काही भागात वादळी वारा देखील सुटेल. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस विदर्भातील बहुतांश भागांमध्ये आज रात्री झालेला पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.